समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
कोणत्याही मनुष्याची लबाडी माणसात चालते, परंतु परमेश्वराच्या दरबारात चालत नाही, असं परखड मत कटगुण येथील आध्यात्मिक वारकरी गुरुकुल शिक्षण संस्थेचे संस्थापक हरिभक्त पारायण धीरज शास्त्री वलेकर यांनी केले आहे. येथील आदर्श माता कुसुम मारुती महामुनी सुतार यांच्या स्मरणार्थ आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. धीरज शास्त्री म्हणाले, माणसानं श्रद्धेनं डोके ठेवल्यास परमार्थ घडतो. संशयाचं भूत सर्वात वाईट. महिला वर्गात जास्त असतं, त्याचा सर्वाधिक फटका महिला वर्गाला बसतो. कोणालाही सहजासहजी समाज जोडला जात नाही, त्यासाठी कायम वेळ द्यावा लागतो. कोणत्याही क्षेत्रात थांबला तो संपला. परमार्थाच्या मार्गावर चालताना संतांनी दाखवलेला मार्ग धरावा. तसे केल्यास मनुष्य जीवनात नक्की मोक्ष मिळतो. या जगात संत आणि आई हे दोनच घटक निस्वार्थी प्रेम करणार आहेत. आई मुलाकडून कधीही मोबदल्याची अपेक्षा करत नाही. आई लेकरांच्या हितासाठी अखंड आयुष्य झिजवते. यावेळी त्यांनी हुंडाबळी, सुनेचा त्रास या विषयावर चांगल्या पद्धतीनं प्रबोधन करण्याबरोबर लोकांनी चुकीच्या अंधश्रद्धा जोपासू नये असं आवाहन केलंय. मंदार महाराज, माऊली महाराज यांनी गायनसाथ केली. काकासाहेब महामुनी, शिवाजी सुतार, नवनाथ सुतार, भारत सुतार यांनी स्वागत केले.
आता कॉट वगैरे आले, पहिले काय असं नव्हतं. जुन्या काळातली आई आपल्या लेकराला जवळ घ्यायची. हो, जे बाळूत आहे ना ते ओलं झालं तर ते आपल्या खाली घ्यायची आणि पदूर त्याला सुखा द्यायची. ही आईची भूमिका आहे. आईनं आयुष्यभर लेकरावर निस्वार्थपणे प्रेम करावं, ती आई आहे. या जगात असा कुठलाच महात्मा नाही, असा कुठलाच साधू नाही, असा कुठलाच सत्पुरुष नाही की त्यानं केले, सगळ्यांनी केले. मला ज्ञानोबारायांच्या मला काय सांगायचं, आयुष्य कळवळ्याची जाते करी लाभावी प्रेम. विठ्ठल पंतांना, फक्त विठ्ठल पंतांना, रुक्मिणी आई साहेबाचं त्यात नाव नव्हतं, पण माझ्या लेकरांचं कल्याण व्हावं, माझ्या मुलांचं हित व्हावं याच्याकरता प्रयत्न करणारी ती आई असते. आयुष्यभर आयुष्यभर माझ्या मुलाचं कल्याण, तिच्या मनात कुठलाही लाभ नाही, कुठल्या लाभाच्या अपेक्षेनं ती मुलाला सांभाळत नाही. कधी सांभाळलं का तिनं लाभाच्या अपेक्षेनं? तिनं असं ठरवलं की नाही बाबा आता मोठा झाल्यानंतर ह्यो मला म्हातारपणी सांभाळेल, म्हातारपणी मला वय झाल्यानंतर त्याजवळ नोकरी कमवायला लागल्यानंतर मला साडी घेईल, काय घेईल, अशी कधीच अपेक्षा, कोणत्याही लाभाची अपेक्षा मनात न ठेवता जी प्रेम करते त्याला आई म्हणा. मुलगा आई जिवंत आहे तोपर्यंत त्याचं सर्वस्व वाहण्याचं काम आई करत असते. खऱ्या अर्थानं आईला द्यावेत तेवढे धन्यवाद थोडे. मी कशा करता सांगतो. आणि सगळ्या आईला एक विनंती आहे, इथं बसलेल्या अहो आई, आई तुम्हाला सगळ्याला एक विनंती आहे. विठ्ठल पैकी इथं बसलेल्या पैकी काय थोड्या सोडल्या तर सगळ्या शिकलेल्या आहेत. काय सगळ्या शिकलेल्या आहेत. मी या मताचा आहे क्षीरसागर साहेब.
आपण शिकलेले माणसं आहे, चार बुकं शिकलेले आहे. जुनी लोकं होती, जुन्या काळात लोक काय करायची तुम्हाला खरं सांगतो बरं का, येत असेल एखाद्याच्या हाताचा गुण असेल, काय देवाला माहिती, ईश्वराला माहिती, आपण काय अनुभव घेतला नाही. पण जुन्या काळात तात्या तुम्ही आम्ही ज्यावेळेस लहान होतो त्यावेळेस जर पोरगं रडायला लागलं, बारकं पोरगं रडायला लागलं हो, तर ते काय असते, ताप आला, ताप आल्यानंतर लोक काय करायची, हो कुणीकडे तरी जायची, हो थोडासा अंगार आणायची, अंगार आणाय 2 दिवस, माघारी जायला 2 दिवस, यायला 2 दिवस, ताप याय जायचा कालावधी असतो ना, ते आपल्या जीवनात ते आयुष्य, आपलं आयुष्य सर्वस्वपणाला घालवते ती आई असते. मग महाराज म्हणतात अशा ज्या पद्धतीनं जे सगळे संत म्हणतायत त्यांच्या चरणावर माझी एकच विनंती आहे की तुम्ही मला सांभाळा.
तुका म्हणे.
केले काय केले. आणि त्यांचे वडील एवढे परमार्थिक होते की खऱ्या अर्थानं ज्योतिषशास्त्र कशाला म्हणतात, ज्योतिषशास्त्रावर कशी कमांड असावी. ज्योतिषशास्त्र हा वेदाचा अंग आहे बरं का, ज्यांना माहीत नाही त्यांना सांगतो, काय वेदाचे अंग आहेत त्या ज्योतिषशास्त्र हे एक वेदाचा अंग आहे. आणि त्या ज्योतिषशास्त्रावर एवढी कमांड होती, एवढी कमांड होती, त्यांनी जर पंचांग पुढं ठेवलं आणि पंचांग पुढं ठेवल्यानंतर एखादी अडचण असेल, कोणती घटना असू द्या, ती अडचण सोडवण्याकरता परिसरात मंदार महाराज लोक त्यांच्याकडे येत होती आणि त्यांनी त्यांची साथ दिली. आणि आम्ही जवळनं त्यांना बघितलं, त्यांच्या आईंनाही बघितलं. आणि 3 वर्षापासून इथं गुरुकुल, 2-2.5 वर्ष झालं गुरुकुल चालू आहे. या कुटुंबाचं एवढं निस्वार्थपणे त्या गुरुकुलावरती प्रेम आहे, एवढं निस्वार्थपणे. क्षीरसागर साहेब आता गुरुकुलाचं बांधकाम चालू आहे. आई वडिलांचे संस्कार आहे म्हणून एवढा सेवाभाव, एवढा प्रेमभाव. आणि खऱ्या अर्थानं त्यांचा आग्रह होता, मी म्हणत होतो एखादा कीर्तनकार चांगला आणू, रोज प्रत्येक वेळेस कीर्तनकाराला नवीन काय आणणार आम्ही हो? रोज कीर्तन वर्षश्राद्धाची, पण सकाळ संध्याकाळ चालूच आहे. जवळजवळ 23 फेब्रुवारीपासून कीर्तनं चालू आहेत. माऊली ही आमची वैतागली, म्हणजे महाराज आता बंद करा, वारीपर्यंत तरी सुट्टी द्या, पण करायचं काय, लोकांचं प्रेम आहे. असो, त्या आईकरता 2 मिनटं बोलतो आणि 2 मिनटं बोललंय झालं. आनंद काढायची साधू, आईची ताकद किती, आईचं प्रेम किती असतं लेकरावरती बघा.
आणि त्या असं कुठल्या आईनं पत्रक काढलंय का? आता आईला मुलं सांभाळत नाही ते दुर्दैव समजा, पण जरी काय झालं तर आईनं ठरवलं की नाही बाबा ह्याच्याकडनं 2000 रुपये महिना असं 21 वर्षाचं पैसे घ्यायचं. आता मला तुम्ही सांगा, ह्याची सगळी इस्टेट विकली तर पैसा भागेल हा? एवढा लाभावीन प्रेम करणारे एकच ताकद ते म्हणजे आई. आईच्या जीवनात किती संकट येऊ द्या, किती अडचणी येऊ द्या, ती आपल्या लेकराकरता आयुष्य झिजवते. ज्यावेळेस लहान मूल असतं ना, लहान मूल आता खॉट वगैरे आले, पहिले काय असं नव्हतं. जुन्या काळातल्या आई आपल्या लेकराला जवळ घ्यायची. हो, जे बाळूत आहे ना ते ओलं झालं तर ते आपल्या खाली घ्यायची आणि पदूर त्याला सुखा द्यायची. ही आईची भूमिका आहे. आईनं आयुष्यभर लेकरावर निस्वार्थपणे प्रेम करावं ही आई. या जगात असा कुठलाच महात्मा नाही, असा कुठलाच साधू नाही, असा कुठलाच सत्पुरुष नाही की त्यानं आईच्या उपकारातून उतराई होण्याकरता प्रयत्न केला. सगळ्यांनी केला, सगळ्यांनी केला. मला ज्ञानोबारायांच्या मला काय सांगायचं, आईशी कळवळ्याची जाती करी लाभावे ना. विठ्ठल पंतांना कुठलाही लाभ नाही, कुठल्या लाभाच्या अपेक्षेनं ती मुलाला सांभाळत नाही. कधी सांभाळलं का तिनं लाभाच्या अपेक्षेनं? तिनं असं.
YERALA NEWSसाठी प्रतिनिधी शरद कदम, रविराज महामुनी, कटगुण. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.